नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. आशा मजला श्रीकृष्णाची, होणार सून मी त्या यशोदेची. आशा मजला श्रीकृष्णाची, होणार सून मी त्या यशोदेची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला बाई काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. पिचकारी मध्ये भरून रंग, नको रे कान्हा भिजलं माझं अंग. पिचकारी मध्ये भरून रंग, नको रे कान्हा भिजलं माझं अंग. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला. निजले होते मी निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला. जनी म्हणे ऐशा रीती, समजावी ते मी कान्हा प्रती. जनी म्हणे ऐशा रीती, समजावी ते कान्हा प्रती. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला. रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला, रुतला पायी काटा कान्हान काढिला. धन्यवाद.